बैलाशिवाय नांगर आणि ड्रायव्हरशिवाय tractor कोणी चालवलाय का? जे घडू शकत नाही ते घडवून दाखवलंय अकोल्यामधल्या एका प्रयोगशील शेतकऱ्याने. अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञान स्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केलाय. हा प्रयोग काय आहे आणि शेतकऱ्यांनी नेमकं कोणतं तंत्रज्ञान वापरले जाणून घेऊ. शेती विकसित करण्यासाठी हजारो वर्षांपासून विविध प्रयोग करण्यात आलेत. त्यातून कृषी क्षेत्रात व्यापक बदल घडत असले तरी शेतकऱ्यांना आजही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यात अनियमित पाऊस, हवामानातला बदल, त्याचे शेतीवर होणारे दुष्परिणाम, भांडवलाची आणि शेतमजुरांची कमतरता, तंत्रज्ञानाचा अभाव आणि सगळं जुळून आलं तर चांगलं पीक आल्यानंतरही बाजारपेठेची निश्चिती नाही, अशा अनेक अडचणी आजही शेतकऱ्यांसमोर आहेत. कृषी क्षेत्राला परंपरेसोबतच आधुनिकतेची जोड दिली जाणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे रोज नवीन तंत्रज्ञान विकसित होताना शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी ते उपलब्ध करून दिले जाते. महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठांद्वारे देखील संशोधनावर भर दिला जातोय. असाच एक प्रयोग करण्यात आला आहे अकोले जिल्ह्यामध्ये. जी पी एस कनेक्ट या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक tractor द्वारे सोयाबीनची पेरणी एका शेतात करण्यात आली आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका रेषेत सरळ पेरणी होत असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी ते खूपच सोयीस्कर ठरतंय. महाराष्ट्रातला हा पहिलाच प्रयोग असल्याचा दावा त्यांनी केलाय. शेतात tractor द्वारे पेरणी करण्यासाठी यावेळेस चालकाची गरज नाहीये. पेरणी अगदी सरळ होत असल्याने tractor चालकाशिवाय शेतात धावतो. यासाठी जर्मन तंत्रज्ञानाचे उपकरण लावण्यात आले. हे उपकरण शेताच्या एका बाजूला ठेवावे लागते. जी पी एस कनेक्टद्वारे हे उपकरण tractor शी जोडले जाते आणि त्यानंतर विनाचालक tractor चे संपूर्ण नियंत्रण त्या उपकरणाद्वारे केले जाते आणि सरळ रेषेमध्ये tractor स्वतःहून पेरणी करतो. हा प्रयोग करणारे प्रयोगशील शेतकरी राजू बरोकार यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया.
ही हे technology आणली आहे अ, जर्मनीवरून आणि या technology आणण्याचं कारण एवढंच आहे की अ, सध्या मजुराचा फारच म्हणजे आपल्याला, मलाच नाही तर सर्व महाराष्ट्रीयन म्हणा, भारतीयन म्हणा, सर्वांना याचा एकदम म्हणजे फायदा होईल हे घेतल्यानंतर, कारण मजूर कुठंच, लेबर कुठंच भेटून नाही राहिला आणि त्यामुळे आम्ही जर्मनीवरून हे technology बोलावली.
ते कसे आहे म्हणजे काय?
अ, याच्याबद्दल सांगायचं झालं तर हे रो टू रो चालते एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जर का आपण अ, आज पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर आपलं बाळ जसं जन्माला येतं तसं आपले रोपटं जन्म जन्माला येतात आणि आपण नंतर त्याची वाढ झाल्यानंतर डवरे वखरणी ज्या वेळेस आपण करतो रो टू रो ते बरोबर होत नाही, त्यामुळे त्यातले झाडाची संख्या कमी होते आणि माणसाचं मन दुखते आणि ते होऊ नये आणि त्याच्यानंतर आपलं नुकसानही एक म्हणजे फिफ्टी पर्सेंट नुकसान हे वाचून जाते. त्यामुळे आपण हे यंत्र घेतलं आहे, पॉवर स्टेअरिंग.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि लोकमतचं डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.